माणसाच्या जीवनामध्ये शहाणपण असणं हे त्याच्या विकासासाठी आणि त्याच्या समाधानासाठी, त्याच्या आनंदासाठी, सुखासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. आणि शहाणपणा त्यासाठी विकसित करणं, आता तरी शहाणे व्हा असं जे सांगितलं जाते ना, म्हणजे याचा अर्थ असा आहे, शहाणपणाच्या अभावी नुकसान होते, स ही जाणीव ते वाक्य करून देते. मग आता शहाणपणाच्या अनुषंगानं काही गोष्टी आज आपण बघणार आहोत आणि त्याचा उपयोग आपल्या जीवनात होईल हे मी नक्की तुम्हाला सांगतो. आता शहाणपणाचा संबंध हा रोजच्या दैनंदिन जीवनात येणार असल्यामुळे आपल्या सर्व सर्वांगीण विकासामध्ये शहाणपणाचा रोल आहे, त्याची भूमिका आहेच. त्यामुळे शहाणपण हा विषय शहाणपणा हा विषय समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. शहाणपण विकसित करणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला आता शहाणपणाच्या संदर्भामध्ये काही एक मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. शहाणपणा समजून घेण्यासाठी, शहाणपण काय कशाला म्हणतात हे समजून घेण्यासाठी आपल्याला शहाणपणाची विरोधी बाजू म्हणजे मूर्खपणाही समजला पाहिजे. म्हणजे शहाणपणाचे फायदे समजून घेताना मूर्खपणाचे मूर्खपणाने काय नुकसान होते स्वतःचं आणि समाजाचं, याही गोष्टीची जाणीव झाली म्हणजे मूर्खपणा कळला म्हणजे शहाणपणा आधी कळतो आणि शहाणपणा कळला म्हणजे मूर्खपणाची जाणीव अधिक होत असते. म्हणून काय समजून घ्यायचं काय समजून घ्यायचं नाही हा ज्याचा त्याचा विषय असतो. पण आता शहाणी माणसं कशी वागतात आणि मूर्ख माणसं कशी वागतात या संदर्भामध्ये काही एक मुद्दे आपल्यासमोर मी ठेवणार आहे. काही जण उथळ विचार करतात, वरवरचा विचार करून आणि आत्तापुरता विचार करून निर्णय घेतात. आत्तापुरता तोचा त्याचा निर्णय हा त्याच्या हिताचा वाटतो, पण दीर्घकालीन विचार केला तर त्याचा तो निर्णय आता घातक ठरतो. त्याचा निर्णय हा दीर्घकालीन दृष्टिकोनातून घातक ठरतो. मग जेव्हा याची त्याला जाणीव होते तेव्हा तो पश्चाताप करतो. पश्चाताप होणार नाही असा निर्णय घेणं विचारांती निर्णय घेणं, त्या निर्णय घेताना भूतकाळाचा, वर्तमानाचा, भविष्याचा विचार करणं, त्याच्या सर्वांगीण बाबू बाबीचा विचार करणं. आता हा निर्णय घेताना यापूर्वी हा निर्णय कुणी आणि कशा पद्धतीने घेतला, आता काही माणसं असा प्रसंग आला, अशी घटना घडली, अशी व्यक्ती समोर आली तर कोणता निर्णय घेतात आणि भविष्यात हा निर्णय आपल्याला फायद्याचा ठरेल का, या सर्वांगीण दृष्टिकोनातून विचार करून निर्णय घेणं हे शहाणपणाचं लक्षण ठरते. म्हणजे <clears throat> शहाणपणाचा निर्णय म्हणजे हिताचाच निर्णय असतो असं नाही. शहाणपणाचा निर्णय कधी कधी आपल्या अहिताचा जरी असला, आपलं नुकसान करणारा असला तरी समाजाच्या हिताचा असतो. मग ज्यांना नायक बनायचं आहे, महानायक बनायचं आहे, काय ती माणसं स्वतःचं नुकसान करून घेऊन समाजाचं हित करतात. आता हे ते मूर्ख ठरतात. कोणाच्या स्वार्थी माणसाच्या नजरेतून हे समाजासाठी समाजाचा विचार करून स्वतःचं नुकसान करून घेणं री माणसं मूर्ख, स्वार्थी माणसाच्या नजरेत काय ठरतात? ते मूर्ख ठरतात. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या हिताचा विचार न करता आयुष्य समाज हितासाठी दिलेली माणसं आर्थिकदृष्ट्या मागे पडली असं जरी वाटत असेल तरीही ती माणसं लोकांच्या नजरेत नायक ठरली, लोकांच्या नजरेत महानायक ठरली, लोकांच्या दृष्टिकोनातून पूजनीय ठरली, वंदनीय ठ तर ठरली. हा त्यांचा वैयक्तिक फायदा तर झालाच, पण त्यांच्यामुळे समाज सुसंस्कृत झाला, समाज योग्य दिशेनं गेला, समाज ज्ञानी झाला आणि त्यांनी त्यांचा स्वार्थ न बघितल्यामुळे, परहित बघितल्यामुळे ज्ञानाचा साठा त्यांनी निर्माण करून ठेवला. आता जी काही महापुरुष होती फक्त आणि फक्त माझी बायको, माझं लेकरून, मी आणि इतकंच विचार करून जर जगली असती आणि लोकांसाठी काही करून काहीच फायदा नाही, कोणीच कोणाचं नवा, आपला आपण बघावा असाच विचार करून जर सगळेच या देशातली माणसं जगलीच असती तर पुस्तकामध्ये कोणाचं वाचायचं महापुरुष म्हणून, विचारवंत म्हणून, साहित्यिक म्हणून, कोणाच्या जयंत्या करायच्या, मग कोणाच्या पुण्यतिथ्या करायच्या, कोणाचे आदर्श घ्यायचे, कोणाकडून प्रेरणा घ्यायचे आणि समाज उन्नत कसा झाला असता, हां समाज विकसित कसा झाला असता. मग पशु पातळीवर राहिलं असतं. जसे पशु स्वतःच्याच चिम पिल्लांचा विचार करतात, स्वतःपुरतंच खोपा बांधतात, म्हणजे स्वतःपुरतंच सगळेजण करू लागले आणि दुसऱ्यांसाठी काहीच करणं म्हणजे मूर्खपणा आहे आणि फक्त स्वतःसाठीच करणं म्हणजे शहाणपणाचं लक्षण आहे असं सगळ्यांनीच ठरवलं. आपल्या घरातील कचरा झाला ना, टाका द रस्त्यावर, सगळेजण टाकालेत रस्त्यावर आणि कोणीच काढायला तयार नाही. माझा काही रस्ता ना हो काय ना, मी कशाला काढू, रस्त्यावरचं काढत बसणं मूर्खपणा आहे. तर सगळे रस्ते दुर्गंधीचं केंद्र बनतील आणि त्या दुर्गंधीचा त्रास प्रत्येकाच्या घराला होईल आणि सगळा रोगी होईन जा हो रोगी होऊन जाईल समाज आणि समाज नष्ट होईल. म्हणजे कोणीतरी स्वच्छता करते म्हणून गाडगेबाबांनी स्वच्छतेचा संदेश दिला. तर मित्रो, दुराग्रह हे मूर्खपणाचं लक्षण आहे. आग्रह करणे आणि आग्रह करून एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात येत नसेल ती सोडून देणे हे शहाणपणाचं आहे. पण एखादी गोष्ट येणार नसेल, येण्याची शक्यताही नसेल तरी तरी त्यासाठी प्रयत्न करत राहणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. भूतकाळाला परत आणणं, भूतकाळ एखादी व्यक्ती मरून गेली, आता ती आलीच पाहिजे हा दुराग्रह ठेवून त्यासाठीचा प्रयत्न करत राहणं हे मूर्खपणा ठरते. भूतकाळ बदलता येत नसतो याची जाणीव होऊन भूतकाळापासून काय बोध घ्यायचा आणि त्याचा आता आपण कसं जगायचं हे कळणं हे शहाणपण आहे आणि तसं वागणं हे शहाणपणाचंच लक्षण आहे. <clears throat> प्रत्येक गोष्टीला पर्याय नसतात, पण बऱ्याच गोष्टीला पर्याय असतात. पर्यायाचा विचार करून योग्य पर्याय निवडणं हे शहाणपणाचं लक्षण असते. पर्यायच नाही आता म्हणून स्वतःच निर्णय घेऊन टाकणे, अभ्यास न करता, विचारपूस न करता, डोक्याचा वापर आपल्या न करता काहीच पर्याय नाही गड्या, आता मरूनच जातो. कुठल्याही परिस्थितीमध्ये अविवेकी विचार करणं आणि तसा निर्णय घेणं मूर्खपणाचं ठरते आणि अनेक गोष्टीला अनेक पर्याय असतात असा विचार करून तो निर्णय घेणं शहाणपणाचं ठरतं. एका व्यक्तीला पाच एकर जमीन होती. त्या प्रत्येक दहा लाख एका एकरची किंमत दहा लाख होती. मग त्या व्यक्तीचं दहा लाखाचं नुकसान झालं आणि कर्ज झालं दहा लाखाचं. आता दहा लाखाचं कर्ज झालंय, आता हे फेडणं शक्य नाही असा अविवेकी विचार करून त्यानं आत्महत्या केली. हे मूर्खपणा होता. दुसऱ्याही माणसाला दहा एकर असंच पाच एकर होतं, त्यालाही दहा लाखाचं कर्ज झालं होतं. त्यांनी तातडीनं एक एकर विकून टाकलं, देऊन मोकळा झाला. हे काही प्रमाणामध्ये म्हणजे मरून जाणं हे काही शहाणपणाचं लक्षण नव्हतं, आत्महत्या करणं हे शहाणपणाचं लक्षण नव्हतं. पण एक एकर विकून टाकला नाईलाज झाल्यामुळे त्यावेळी त्यावेळी तो योग्य निर्णय त्याला वाटला म्हणून तो घेतला. पण त्याने जिवंत राहिला आणि त्यानं आता विचार केला की हे दहा लाख रुपये आपल्या क्षमतांचा, आपल्या कौशल्यांचा, आपल्या शहाणपणाचा उपयोग करून आणि ज्या काही मूर्ख सवयी आहेत, ज्या काही घातक सवयी आहेत त्याचा त्याग करू, आता अनावश्यक गोष्टीपासून दूर राहू. आता केवळ आणि केवळ आपण <clears throat> विधायक बाबीवरच लक्ष केंद्रित करून कार्यरत राहू असं म्हणून तो काम करायला लागला आणि उत्साहानं काम करायला लागला आणि त्याची इन्कम त्यानं वाढवलं, पैसा मिळवला, परत दोन एकर जमीन त्याने घेतली. हे शहाणपणा होता. बचेंगे तो और भी लढेंगे हा निर्णय असं म्हणणं कधी कधी आपल्याला ते जर पुढचा व्यक्ती शस्त्रास्त्र घे घेत आहे आणि आपल्याला आता तो मारून टाकणार आहे, त्याचा अहंकार दुखवला तर तर अशा वेळी थोडासा संयम ठेवून थोडंसं माघार घेणं आणि त्यातून जीव वाचवणं आणि जीव वाचल्यानंतर जीव समृद्ध करणं आणि परत त्यानं जे काही कृती उक्ती केली त्याला त्याला धडा शिकवणं हे जास्त उपकारक ठरू शकतं. म्हणून मोठी माणसं तह करतात. छत्रपती शिवरायांनी परिस्थिती ओळखून, परिस्थितीचं गांभीर्य ओळखून अनेकदा तहाचा निर्णय घेतला आणि तहाचा निर्णय घेऊन परत तहामध्ये ज्या काही गोष्टी गेल्या, आपल्या क्षमतांचा, कौशल्यांचा, आपल्या सहकार्याचा उपयोग करून परत त्या गोष्टी मिळवल्याचे उदाहरणं आपल्याला इतिहासात सापडतात. त्यां छत्रपती शिवरायांच्या जीवनात आपल्याला सापडतात. म्हणजे वेळप्रसंगी समोर आणि वेळप्रसंगी मागं हे शहाणपणाचं लक्षण असते. मोठी माणसं अशी शहाणे असतात. कधी कधी आपल्याला वाटते यांनी असा निर्णय घ्यायला नको होता, त्यावेळेस होईल ते होईल म्हणून दोन हाणायलाच पाहिजे होतं, होईल ते होईल म्हणून असं करायला पाहिजे होतं. हे विकारानं विचार करतो म्हणून आपल्याला तसं वाटते, पण ती मोठी माणसं विचारानं निर्णय घेतात म्हणून आपल्याला ती मूर्ख वाटतात कधी कधी, परंतु विचारांती घेतलेला निर्णय योग्य होता हे आपल्याला उशिरा कळते. याला म्हणतात उशिरा सुचलेले शहाणपण. आता सावित्रीबाई फुले, महात्मा फुले लो विषमतावादी व्यवस्थेकडून त्रास हो करून घेऊन अंगावर चिखल, दगड, गोटे मारत असतानाही सावित्रीबाई फुले <clears throat> बहुजनांच्या लेकरांना, म्हणजे गोरगरिबांच्या लेकराला, बहुजन म्हणजे इथं फक्त ब्राह्मणेतर या अर्थानं नाही, जे कोणी असतील ते जे शिकू इच्छित त्यांना शिकण्याचा निर्णय घेतला आणि तशा पद्धतीने त्यांनी अंमलबजावणी केली, तेव्हा त्यांना त्रास झालाही. पण यामुळे त्यांना त्रास झाला आणि काय आपल्याला काय वाटते बऱ्याचदा, काय करायचं आहे लोकांना त्रास, लोक त्रास देत असेल तर थांबवा. आपण थांबू शकतो. थांबून काय करायचं? थांबण्यामुळे नुकसान, थांबला तो संपला. ते तर तसेच थांबले असते तर आज आपलं आपण त्यांचं नाव घेतलं नसतं किंवा सावित्रीबाई फुले यांचं पुणे विद्यापीठाला नाव दिलं नसतं आणि त्यांच्या विचारामुळे समाज जे काही समृद्ध झाला, विचारसंपन्न व्हायला जी काही मदत झाली ती झाली नसती. त्यामुळे ते त्यांच्या त्यांना वेदना सहन करूनही काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात हे महापुरुषांना माहीत असते. म्हणून जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण, संत तेने व्हावे जग बोलणे सोसावे. म्हणजे हे संतत्व, महानत्व, जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण, हे हे जे विचार समोर आले ते संतत्व असं जगलं म्हणून आले. म्हणून ज्या समाजाला संतांची गरज असेल तर असे संयमी पुरुष आपल्या समोर, सहनशील पुरुष आपल्या समोर दिसायलाच पाहिजे ना, समोर यायलाच पाहिजे ना. म्हणून आपल्याला दुसरा एक महत्त्वाचा विचार मूर्खपणा सतत मी मी करणं, माझं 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 मी मी मी, माझ्याशिवाय इतर जगात काहीच राहता कामा नये, मीच एकटा राहायला पाहिजे, हे मूर्खपणा आहे. एकटा राहून काय करणार आहेस? ठीक आहे, सगळ्याला टाक मारून, तू एकटाच राहा, बघ काय फायदा होते. कुणीकडे गेलास, कोणाला काय दाखवणारस तू? लोक कोणाची मदत घ्यायला माणसं लागतील. म्हणून मोठी माणसं सातत्यानं पुढच्याच्या पुढच्याचं चुकत असेल, पुढच्याचं योग्यही नसेल तर सातत्यानं समजून सांगत सांगत वाटचाल करतात. कारण जसं घर दररोज स्वच्छ करत राहावं लागतंय तसं त्यांना माहीत असते हे आपलं कर्तव्यच आहे, यांना शिक्षित करणं, यांना समजून सांगणं, म्हणून ते सातत्यानं तेच काम करत असतात. तर मित्रो, संयम ठेवणं, थोडा वेळ थांबणं, काळ हे मोठं औषध आहे लक्षात घेणं, वर्तनात परिवर्तन होऊ शकते, त्यामुळे थोडा वेळ थांबलं पाहिजे, थोडा वेळ मौन पाळग बाळगलं पाहिजे, थोडा वेळ जाऊ दिला पाहिजे आणि मग आपण निर्णय घेणारच आहोत. पण यावेळी थोडं थांबण्याची गरज आहे, हृदय परिवर्तन होईल यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. असं वाटून जी माणसं निर्णय घेतात ती माणसं शहाणी ठरतात. कारण आता घाईघाईत निर्णय घेतल्यानंतर ते विचार करतात. आत्ता घाईघाईत निर्णय घेणं त्यांना योग्य नाही. कधी घाईत निर्णय घ्यावा लागतो तेव्हा घाईतच निर्णय घ्यावा लागतो, पण घाई करून नाही, तातडीने निर्णय घेणं, पण ते विचारपूर्वक निर्णय घेणं. आणि म्हणून जेव्हा थांबणं गरजेचं आहे, थांबणं हे शहाणपणाचं आहे. आणि जेव्हा यो त्याच वेळी निर्णय घेणं गरजेचं आहे असं वाटणं, तेव्हा त्याच वेळी निर्णय घेणं. आता काय झालं, उदाहरण एक उदाहरण सांगतो. तातडीने निर्णय घेणं कधी गरजेचं असते आणि थांबून निर्णय घेणं कधी गरजेचं असते. आता उदाहरणार्थ एका ठिकाणी कुलूप काढायचं होतं, त्या कुलूप काढायचं होतं पण चावी सापडत नव्हती नव्हती. मग त्याला दोन घरं होते गावामध्ये, एका घराची चावी होती त्याच्याकडे. ठीक आहे म्हणलं, आज आपण त्या घरात जाऊ, दुसऱ्या घरात राहू, आपल्या दोन्ही आपलेच घर आहे, दोघं आपल्याला तर रात्री रात्र झालेले झोपायचं आहे. ते जाऊन तिथं थांबले. त्यावेळेस कुलूप तोडायची गरज नव्हती, म्हणून त्यांनी कुलूप तोडलं नाही, ते शहाणपणाचं ठरलं.
आणि ते तो निर्णय. पण दुसऱ्यांदा असाच प्रसंग घडला. घरी आले तर घरामध्ये धूर निघलेला दिसला, मध्ये काहीतरी जळत असल्याचं लक्षात दिलं आणि लोकांनी पण सांगितलं काहीतरी आगमध्ये लागलेली दिसते, तुम्ही तर नव्हतात, पण आता तातडीनं हे पण त्यांनी म्हणलं चावी नाही. तेव्हा त्यांनी कुलूपच तोडला आणि मध्ये जाय जाऊन बघितलं तर थोडी आग लागलेलीच होती, ते त्यांनी विझवली. म्हणजे तेव्हा कुलूप तोडणं शहाणपणाचं ठरलं. आणि त्या अगोदर दुसऱ्या त्याच्या घरी जे दुसरं घर होतं तिथं जाऊन झोपून सकाळी चावी सापडून कुलूप पुन्हा काढणं हे शहाणपणाचं होतं. म्हणजे कधी कोणती गोष्ट करणं काळानुसार, गरजेनुसार, त्या त्या प्रसंगाची, त्या त्या काळाची, त्या त्या वेळेची गरज आणि निकड हं आणि त्या लक्षात घेऊन निर्णय घेणं हे शहाणपणाचं लक्षण होतं. काही वेळी आज आज आता ताबडतोब एक घाव दोन तुकडे गरजेचे नसतात. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडतो की आपलं आर्थिक नुकसान न होऊन देता काही हो, पण आपलं आर्थिक नुकसान होऊ न देता पाच पैशाचं निर्णय घेणं म्हणजेच शहाणपणा आहे असं काही जणांना वाटतं. पण काही जण असा विचार करतात, कधी कधी पैसा गेला तर चालेल हजार दोन हजार, पण पुढचा माणूस आपल्या हातून जाणार नाही याची काळजी घेणं हे त्यासाठी शहाणपणाचं ठरते. एकदा काय झालं, <clears throat> आर्थिक व्यवहाराचा विषय होता. एका एका जणाला दहा हजार रुपयाचा चेक देऊन टाकला होता. पाचच हजार रुपये राहिले होते त्याला द्यायचे, पाचच हजार राहायचे होते. पण पुढचा व्यक्ती दहा हजाराचा चेक मिळालाय आपल्याला हे विसरून गेला. आणि मग त्या पुढच्या जवळच्याच नातेवाईकाला म्हणाला, नाही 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 मग तुम्ही मला दिलाच नाही चेक, पंधरा हजारच तुमच्याकडे आहेत, मला पंधरा हजार आज अतिशय निकडीचे आहे, तुम्ही द्याच म्हणून आग्रह धरला. हा सांगत होता, अरे नाही बाबा, तुम्हाला मी दहा हजाराचा चेक दिला, नाही आज मला पंधरा हजाराचा पाहिजेच म्हणलं, चेक देऊनच टाका, तुम्ही दिला नाही म्हणलं. अशा प्रसंगी त्याच्याकडे चेकबुक नव्हतं, दिल्याचा काही पुरावाच नव्हता त्याच्याकडे, आता चेकबुक सापडत नव्हतं. ठीक आहे म्हणला, पंधरा हजाराचा हा चेक घे.
आणि मग एक दोन माणसं बोलवले, हे पहा म्हणले, यांना मी पंधरा दहा हजार अगोदर दिलेले आहेत, तो नाही म्हणतो, पण त्यांना आता मी याचा आग्रह असल्यामुळे याला पंधरा हजाराचा चेक देतो, पण जर तो हे सिद्ध झालं की दहा हजाराचा अगोदर मी चेक दिलेला आहे तर दहा हजार वापस देणार ना? हो. मग तशा पद्धतीनं कागदावर लिहिण्यात आलं, चार माणसाच्या सह्या घेण्यात आल्या आणि मग त्याला पंधरा हजाराचा त्यांनी चेक देऊन टाकला, कारण तो माणूस याचा उपयोगाचा होता. पुढं मग सकाळ झाली, सकाळ झाल्यानंतर तो चेक सापडला, दिल्याचा पुरावा सापडला. मग परत त्या व्यक्तीला चेक सापडला बाबा म्हणून फोन केला. या जे चार माणसं साक्षीदार होते त्यांना पण त्यांनी फोन केला आणि बोलून घेतलं आणि मग सांगितलं, होते माणसाच्या हातून असं कधी कधी मी पण विसरून जातो म्हणला. त्यांनी ते दहा हजार रुपये परत घेतले ते दिलेले. म्हणजे या ठिकाणी काय हरकत नाही. तेव्हा गोंधळ झाला ना त्याचा पुढच्याचा, पण ही परिस्थिती आज जरी असे असेल तर आपण ती बदलू शकतो असा विचार करून त्यांनी आपले पैसे जाऊ दिले नाहीत आणि आपल्या हातून माणूसही जाऊ दिले नाही. आणि दुस चार माणसं ते पाच सहा माणसांच्या ही जेव्हा जाणीव झाली की ती शहाणपणानं हा निर्णय घेतला असा विचार त्यांच्याबद्दल झाला, तो माणूस इतरांच्याही नजरेत शहाणा ठरला. तिथं जर नाही नाही दुराग्रह दिलो म्हणजे दिलोरा, दिलो म्हणजे दिलोरा म्हणून कोचे खोले असते तर तिथं ते हिताचं ठरलं नसतं. म्हणजे सांगायचा हा हेतू असा आहे की जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येतात, याचा हे आपल्याला कधी कळेल? वाचनातून, अनुभवातून. वाचनातून, अनुभवातून शहाणपण कसं विकसित होत होत जातं? विचार करून जगण्यातून, अनुभवातून, संयमाने निर्णय घेण्यातून, शांततेनं निर्णय घेण्यातून, पुढच्याचा विचार करून निर्णय घेण्यातून, काळ आणि परिस्थिती अनुरूप निर्णय घेण्यातून हे शहाणपण विकसित होत जातं. शहाणपणाच्या संदर्भानं पुढच्याही भागामध्ये काही एक महत्त्वाची उदाहरणं आणि काही एक महत्त्वाचे संदर्भ आणि काही शहाणपणाचे लक्षणं आणि मूर्खपणाचे काही लक्षणं, शहाणपणाचे काही फायदे, मूर्खपणाचे काही तोटे पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. हा भाग, पहिला भाग जर आपल्याला आवडला असेल तर आणि आपली इच्छा असेल इतरांनी हा भाग ऐकावा तर आपण इतरांना पाठवून सहकार्य करू शकता. धन्यवाद.